अरे तुझं ठीक आहे, पण या दांडग्याला कुणी पोसायचं? हायब्रिड जातीचं दिसतंय.
नुसतंच दिसतंय, अजिबात चावत नाही बघा.
नको बाबा नको. अरे जनावराचा कुणी भरोसा द्यायचा? तरणी बायको आहे घरात, नुसतं चाटलं तरी अंगाचं साठं निघाल तिचं. जा बाबा जा, दुसरीकडे जा बघ.
पाटील दया करा, मला तुला गाडतो देऊन मातीमध्ये.
जा बाबा जा. कुत्र आहे का घोड?
50 गाव पालती घातली, कुणी जोड्याला उभं केलं का? भोमला उपाशी, धरणाशिवाय नोकरीला ठेवतो कोण? खडी फोडायला त्याला, काशी यात्रा करा. राम राम.
राम राम.
हे गावकांचं
हा
नाही, गावाचं नाव काय?
हांगकाँग.
हा नाही, जपानला जायचं होतं म्हणून विचारलं.
तुम्हाला कुठे जायचंय?
हाँगकाँग. त्याच्या मायला चिन्याच्या अवलादीची.
हे बघ, जेवून खाऊन 2 रुपये देईन महिन्याच. हा, घरचं काम झाल्यावर शेतीचं बी काम करावं लागेल.
करेन
हा, आठवड्याच्या बाजारला बी जावं लागेल.
जाईन जाईन
हा, राईट. हा, आणि मळ्यात जाऊन रातचं राखण बी करावं लागेल.
करेन करेन
हा, आणि कारभारीण आमची आजारी पडली तर जेवण बी करावं लागेल.
करेन. मी समधी कामं करेन, तुम्ही निर्धास्त राहा बघा.
कस?
हा, समधी कामं लई उपकार झाला तुमचा.
बर बर.
केव्हापासून कामं येऊ?
अरे चल की मग आता.
आतापासून?
हो हो चल.
अरे वा वा, हे वाघ्या.
वाघ्या.
आता बसा बोंबलत. वाढ आणखी वाढ आबाला जाऊन टेक. तुझ्या पाहिजे मला नोकरी मिळाना. बुटका राहण्यासाठी काय भोकं पडली असती काय रे? याला जात कुत्र्याची आणि वाढ घोड्याची.
अरे वा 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 वा,
काय वा वा वा, जोडीने हाणले का? वा वा वा. तुझ्या कोण आलं? हा तुम्ही होय?
काय उमद जनावर आहे. काय रे, तुझंच काय?
मग माझ्याशिवाय पाहतो कोण या घोड्याला? ह्याला वाट आणलाय आणि तुम्ही म्हणताय उमजो.
अरे बरं नसेल त्याला.
काय त्याला धाड भरली? अहो याच्यात आम्हीच म्हणणार आजारी पडून ह्याच्या काळजीनं.
अरे मुक्या जनावराबद्दल असं काय बोलतोस?
काय बोलताय म्हणजे ह्याच्यामुळे कोण नोकरी ठेवे ना हो. तर हो ह्याला बघून माणूस घाबरते.
असं?
हा
मग माझ्याकडे नोकरीला राहा.
हा
अरे मला सुद्धा आज असलं जाणकं कुत्रा हवंय माझ्या मळ्याच्या राखणीसाठी. राहणार?
खरं म्हणताय?
अगदी खरं.
ह्याला आता कमाल झाली का नाही?
का?
अहो ह्याच्या पाहिजे लोकांनी मला हकलून काढलं आणि ह्याच्या पाहिजे तुम्ही मला नोकरीला ठेवताय. <laughs> थांबा जरा, पाया पडतो.
ठीक आहे, माझ्या ना नको.
नाही तुमच्या नाही हो, ह्याच्या. बस गेले का 4 भाकरी खाल्ली तरी तुझं पोट भरणं होय रे? अरे पोट आहे का पखाले? रातच्या टायमाला जास्ती जेवायचं नसतं, अशाने झोप येते माणसाला. आपल्याला पहाराला ठेवलं का झोपायला ठेवलं रे? बस झालं बस.
चाल चाल अरे हा अरे मस्त करू. अरे गप नाही, हळू बघ ना ते मला. गप गप, गोणी भरू दे. बघ बघू. अरे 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 धर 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 धर, पकड पकड.
कृष्णा, ए कृष्णा, कृष्णा,
कोण आहे रे कोंबडीचा? आयला मला तुम्ही होय.
छान छान राखण चालले मळ्याची.
हो हो,
हो, एवढ्यासाठी तुला ठेवणार नोकरीवर?
काय झालं?
काय झालं? वर पुन्हा मला विचारतोय काय झालं म्हणून. बघितलंस, बघितलंस का? एक तरी फळ दिसतंय का तुला झाडावर?
नाही दिसणार आता, सगळी काढल्यावर दिसणार कुठून?
हो का? म्हणजे झाडावरची सगळी फळं तू एकट्याने काढलीस?
एकट्याने कशाला आता फुकट काढून मिळालो, मेहनत कशाला करायची?
उगीच काहीतरी मूर्खासारखा बोल नकोस.
काहीतरी काय बघा, सगळी दोस्त मंडळी आतमध्ये बसल्यात. या जातो तुम्हाला, या या जातो. साबण झालं का रे? हे बघा, चोर बी सापडले आणि मजुरी बी वाचली.
चोऱ्या करता काय? थांबा लेको, खडीच फोडायला पाठवतो तुम्हाला. चल रे, त्यांना घेऊन बाहेर चल.
हो नाही, सोडता येणार नाही.
का रे?
नाही हो, हे इकडे कापड तिकडे आहेत ना. हो.
शाबास, चकास काम केलंस. अरे मीच तुला उगाच बोललो वेड्यासारखं. अशी इमानदारी हवी नोकरीत. अरे असा वागलास तर नाव काढशील घराण्याचं.
महबूबा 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 महबूबा. आयला गाणं म्हणायची सोय राहिली नाही, लगेच मी सुरू करतोय. मला सिनेमाची गाणी तेवढी पाठ. आणि काल भजन म्हणलं तर खुशाल झोपलाय. मी लाडात रसले. आता जोड्याने हल्ले का? थांब, तुझ्या तोंडात बुवाच गोमतो. चल जा बघू इथून, चल इथून जा. उठ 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 उठ, थांब, उठ. माझ्या खाटल्याची वाट लावली. उठ तिची मला उठ. जातो पण आता बघ मला हरेल धरून चाल. उठ. या जात कुत्र्याची वागताय माणसासारखं. चाल जा. काय बोलतो रे वाघ्या? कोण आहे वर? माकड एका टॉयलेट पाडतो खाली त्या मायला मी.
ए दगड मारणार, दगड मारण्याचं काम नाही आहे.
मग काय धोंडा मारू काय? अरे माकड मायात कशाला सोडलास?
कोण किसना?
दादा दादा तू इथं काय झालं रे?
किसना, काय सांगू तुला किसना, तू माझ्यावर इनाकारण रागावून गेलास आणि तुझ्या पाठोपाठ समद गेलं बघ. शेती गेली, गुरं गेली, वाडा बी कर्जात गेला, पार भिकारी झालो रे मी आता. माकडाचा खेळ करून कसं बसं पोट भरतो तुला.
नको रडू, नको नको रडू. मी आहे ना तुला, जाऊ दे सगळं गेलं तर. मी इथंच नोकरी करतो. मालकाला सांगून तुला पण इथंच नोकरीला लावतो.
नाही नाही किसना, माझ्या पायी तुला कशाला उगाच त्रास.
कसला त्रास आलाय तुला? माझ्या मांडीवर झोपणार आहेस का कडावर बसणार आहेस? चल बघू, घरी भाकर तुकडा खाऊन घे.
तुला नाही म्हणणं पण माझ्या जीवावर येतं.
तू चल बघू. तर आमचा मालक म्हणजे लय श्रीमंत.
असं का?
हो, गेल्या होत्या सत्याची पदा घातली होती ना, सगळ्याला चांदी ताटातून जेवण वाढली.
हा,
तांब्या वाट्या पेलं सगळं चांदीच. पोळ्या लाडू, पोळ्या लाडू नाही, पुरीचं सामान ते बी चांदीच.
काय म्हणतोस?
हा, खरं म्हणजे माझंही कुठे खरं वाटत होतं.
अरे खरंच वाटायला बघ.
मला पहिलं वाटलं जर्मनची भांडी असतील, पण जातलं कळलं की चांदी आहे म्हणून. हो, हाताला आणि तोंडाला अजून चांदी होती. पोट बी चमचम करत होतं रातचं.
<laughs> आता तू म्हणतोस म्हणजे खरंच असणार. पण काय रे, एवढी भांडी ठेवायची म्हणजे मोठं गोडाऊनच असेल नाही?
हो, गोडवण कुठलं? वाडला खोल्या कमी आहेत काय? माडीवर शेवटच्या खोलीमध्ये सगळं सामान असतं बघ. मी ठेवलंय घासून पुसून.
असं होय?
बाई काही म्हण, चांदी टेस्टी वेगळीच. लवकरात पोता.
आलो आलो
आलो आलो काय तुम्हाला काय, आम्हाला घरी माणसं वाट बघणार आहेत बाबा.
आलो आलो.
हळू टाकले बाटल्या फुटत्याल.
जाऊ दे गाडी आता. अरे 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 माझं धोतर, अरे धोतर फिटलं, धोतर फिटलं, अरे धोतर अडकलंय. कृष्णा गाडी उभी कर कृष्णा. अरे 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 अरे
आता काय राहिलं?
राहिले कुठले, धोतर अडकलं.
याला झेपण नेसतो कशाला?
हम्म.
धोताना अडकलंय.
हा.
राम राम किसना, राम राम.
राम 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 किसनराव.
इकडे इकडं माग. कुठं निघालास?
बसणार. हा, याला मला वाटलं या बाजारात तुम्ही आला नसाल. बसा आतमध्ये. हे भाऊ वाजंत्र्यांनो, गावाला जात बाजूर वाजवायला पाहिजे.
हो काय? हो
पार तुझ्या घरापत्तूर वाजवतो.
हा, मध्ये वाजवायचं बंद केलं तर लगेच खाली उतरीन मी.
होय होय.
आणि ही गाडी एकदा निघाली की गावापासून थांबणार नाही.
हो
हा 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 नाही.
हा, ही काय एसटी नाही कुठे बी थांबायला, हात वर केला की थांबाव.
हा
हो बर.
बसा आतमध्ये.
चला चला ये.
ए गुन्हे बसू नका, बाटले आहेत बाटले.
ए ए भुसणाऱ्या, ए ए नीट येऊन बस रे, नाही तर बाटल्या फुटशील.
हा आलो आलो. ए हा असं, हा चला.
चला चला हाकल आता.
हा असं.